मित्रांनो, रील स्टार अभिषेक साठे यांनी आत्महत्या केली. त्याच्यानंतर वेगवेगळे पडसाद उमटायला लागले, परंतु ही आत्महत्या कशामुळे झाली त्याचीच माहिती समोर आली आहे. अभिषेक साठे हा डिप्रेशनमध्ये होता का? अभिषेकचं आणि अभिषेकच्या बायकोचं भांडण झालं होतं का? का घरच्यांना कंटाळून अभिषेकने आत्महत्या केली? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मिळतीलच. त्याच्या आधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही सोशल मीडियावरती अभिषेकचे आणि त्याच्या बायकोचे फोटोज आणि व्हिडिओज पाहिलेच असतील. अभिषेकचे आणि भाग्यश्रीचे लग्न होऊन फक्त 3च महिने झाले होते आणि 1.5 महिन्याच्या अंतरकाळात त्या दोघांमध्ये घरगुती वाद झाला. कारण अभिषेक हा फेमस रील स्टार होता. तो अनेक मुलींसोबत रील्स बनवायचा. हेच भाग्यश्रीला आवडत नसायचं. याच गोष्टीमुळे भाग्यश्रीने अभिषेक सोबत भांडणं केली असं अभिषेकच्या मित्रांना सांगितलं. भांडण झाल्यानंतर 15 ते 20 दिवस ते दोघे वेगळे राहिले. याच्यानंतर त्यांची भांडणं सुद्धा मिटली. परंतु हे कारण अभिषेकच्या आत्महत्येचं नव्हतं. आत्महत्या करण्याचं खरं कारण अद्याप अस्पष्ट आहे. कारण त्यांच्या भांडणानंतर त्यांचं बोलणं सुद्धा झालं होतं. ते एकमेकांसोबत चांगल्या प्रकारे राहू लागले होते. अभिषेकच्या मित्रांनी माहिती सांगितल्यानुसार अभिषेक साठेने का आत्महत्या केली हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. अजूनही कन्फर्म माहिती समोर आलेली नाही की अभिषेकने गळफास का घेतला. परंतु काही लोक भाग्यश्रीला म्हणजेच अभिषेकच्या बायकोला दोषी ठरवत आहे. भाग्यश्रीला कोणीही गुन्हेगार समजू नये. अभिषेक साठे याच्या आत्महत्येचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी पोलीस पुढील तपास करत आहेत. अधिकृत अहवाल आल्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं.